खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वैरणीच्या भार्‍याचा धक्का लागल्याचा राग धारदार हत्यारानं वार, फरार संशयिताच्या चंदगड पोलिसांनी आवळल्या मुसक्या. वैरणीच्या भार्‍याचा धक्का लागल्याचा राग मनात धरून बाळू महादेव गुरव यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार हत्यारानं डोकीत कानावर वार करून गंभीर जखमी करून फरार झालेल्या संशयित आरोपीच्या चंदगड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. सुनील वामन गुरव असं संशयित आरोपीचं नाव आहे. याबाबतची फिर्याद आकाश बाबू गुरव वय 18 राहणार सातवणे तालुका चंदगड यांनी चंदगड पोलिसात दिली आहे.
चंदगड पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 5 रोजी आकाश गुरव याचा भाऊ महादेव गुरव वैरणीचा भारा घेऊन येत असताना सुनील गुरव याला धक्का लागला. याचा राग मनात धरून बाळू गुरव यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं धारदार हत्यारानं डोकीत कानावर वार करून गंभीर जखमी केलं व फरार झाला होता. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी संशयितरित्या शोध घेण्यासाठी एक विशेष पथक तयार केलं. त्या अनुषंगानं शोध घेत असताना police head constable Tukaram Rajgare यांना गोपनीय खबऱ्यांमार्फत संशयित बाची जिल्हा बेळगाव येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार बाची येथे जाऊन शोध घेत असता एक अनोळखी इसम संशयितरित्या रस्त्यावर फिरत असल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी ताब्यात घेत असताना पळून जाऊ लागला. पोलिसांनी पाठलाग करून पकडलं व नाव व पत्ता विचारला. त्यावेळी त्यानं सुनील वामन गुरव वय वर्ष 38 राहणार सातवणे तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर असल्याचं सांगितलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता बाळू गुरव याला मारहाण केल्याची कबुली दिली व सदर गुन्हा केल्याप्रकरणी अटक केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस हवालदार तुकाराम राजीगरे, अजय वाडेकर, सुनील माळी, पोलीस शिपाई नितीन पाटील करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.